नमस्कार, आज आपण बनवणार आहोत आपल्या महाराष्ट्राची फेमस पुरणपोळी थाळी. ही थाळी करायला खरं तर खूपच अवघड वाटते, कारण खूप वेळ जातो यामध्ये. मग ती पटकन अशी कशी बनवता येईल ते आपण इथे बघणार आहोत. आणि तेही अगदी परफेक्ट अशा पद्धतीने वरून कागदासारखी आणि आतून भरपूर असं सारण भरलेली टम्म फुगणारी पुरणपोळी सोबतच आपण इथे कठाची किंवा yelanachi amti करणार आहोत. तेही जास्त पसारा न करता, जास्त भाजाभाजी न करता त्याचं पटकन असं वाटण तयार करणार आहोत, जेणेकरून आपला पुरणाचा स्वयंपाक म्हणजेच पूर्ण पुरणपोळी थाळी अगदी एक तासाच्या आत तयार होते. चला तर मग सुरुवात करूया. इथे सगळ्यात आधी आपल्याला पुरणपोळीची थाळी करण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला पुरण शिजवून घ्यावं लागतं, मगच नंतर आपल्याला पुढच्या रेसिपीज करता येतात. आता इथे मी कुकरच्या डब्यामध्ये दीड ग्लास हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. ती आपल्याला स्वच्छ पाण्याने दोन तीन वेळेस धुवून घ्यायची. पुरण तयार करण्यासाठी तुम्ही कुठलंही घरातलं भांडं वापरू शकता. आता इथे मी दीड ग्लास डाळ घेतलेली होती, त्यामध्ये आठ नऊ जणांसाठी पोळ्या सहज बनतात. आता इथेच दुसऱ्या भांड्यामध्ये मी तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार म्हणजेच किती बनवायचे त्यानुसार घेऊ शकता. आता दोन्हीमध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि डाळीमध्ये पाव चमचा हळद टाकून घ्यायचे. डाळीमध्ये हळद आणि मीठ टाकल्यामुळे एकतर डाळीला कलर खूप मस्त येतो आणि डाळ पटकन अशी मऊसूत शिजली जाते. आता हे दोन्ही व्यवस्थित चमच्याने मिक्स करून डबे मी कुकरला लावून घेते. सुरुवातीला हाय फ्लेमवरती आपल्याला एक शिट्टी काढून घ्यायची आणि नंतर गॅस लो करून नंतर दोन शिट्ट्या आपल्याला कुकरला घ्यायच्यात, जेणेकरून डाळ मस्त अशी शिजली जाते. आता इथे मी पोळ्या बनवण्यासाठी कणिक मळून घ्यायची. कुकर लावला की नंतर आपल्याला लगेच कणिक मळून घ्यायचे, जेणेकरून कणिक मस्त अशी भिजली जाते आणि पोळ्या मस्त होतात. आणि कणिक मळताना म्हणजेच पोळ्याची कणिक मळताना त्यामध्ये नेहमीच्या चपातीपेक्षा थोडंसं जास्त मीठ टाकायचं, जेणेकरून आपल्या पोळ्या फुटत नाहीत लाटताना. आता हे पीठ आपल्याला चांगलं मस्त थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचे. नेहमीच्या चपातीपेक्षा थोडंसं लूज मळून घेतला तरी चालेल, किंवा मग माझ्यासारखं मी अगोदर कणिक फक्त ओलून घेते आणि नंतर आपल्याला पाणी लावून ही कणिक आणखीन चांगली अशी मऊसूत मळून घ्यायची. आता इथे मी ही कणिक मळून घेतलेली आहे. आपण याच्यावरती झाकण किंवा कपडा टाकून भिजत ठेवूया. आता इथे कणकेला अगोदर आपल्याला पाणी लावून घ्यायचे, जेणेकरून कणिक काळी पडत नाही. तुम्ही जर इथे तेल लावून ठेवलात तर कणकेचा कलर बदलतो, त्यामुळे पाणी लावून ठेवायचे. आता आज मी पुरणपोळीसोबत रस करणार आहे, त्यासाठी मी इथे चार आंबे धुवून घेतलेले आहेत. सुरुवातीला आंब्याचे देठं काढून घ्यायचेत आणि अशा पद्धतीने आपल्याला आंबा सगळीकडून मऊ करून घ्यायचे आणि वरचा जो आंब्याचा चिका असतो तो थोडा थोडा काढून घ्यायचे. आता इथे मी व्यवस्थित आंबे आणि आंब्यातली कोय काढून व्यवस्थित त्याचा गर काढून घेते. आता सीझन संपण्या अगोदर एकदा आमरस पोळी करावी असा आमच्या घरातला थाट चालू होता, त्यामुळे आज आम्ही आमरस पोळी करणार होतो. आता इथे व्यवस्थित कोयीवरचा मी गर काढून घेतलेला आहे आंब्याचा. आता सालावरचाही आपण अशाच पद्धतीने गर काढून घेणार आहोत.
आता इथे मी काढून घेतलेलं आहे. हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि नंतर आणखीन एकदा कोळी आणि वरचं साल व्यवस्थित पाण्याने धुवून त्याच्यातला राहिलेला गरही आपण काढून घेणार आहोत. कोळींमधला आंब्याचा गर काढण्यासाठी जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, नाहीतर मग रस पातळ होतो, त्यामुळे थोडाच पाण्याचा वापर करायचा. आता इथे मी छोटं फुलपात्र भरून यामध्ये साखर टाकून घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घेतले. आता इथे तुमचे आंबे किती आंबट किंवा गोड आहेत त्यानुसार तुम्ही साखर कमी जास्त वापरून घेऊ शकता. आणि नंतर हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये चांगलं फिरवून घ्यायचे, जेणेकरून ज्या थोड्याफार गाठी राहिलेल्या असतील आंब्याच्या त्या मस्त अशा बारीक होतील आणि आपला मस्त असा स्मूथ रस तयार होतो. आता इथे मी भज्यासाठी लांबसर आकारामध्ये कांदा कट करून घेतलेला आहे. त्याच्या पाकळ्या व्यवस्थित वेगळ्या करून घ्यायच्यात आणि नंतर यामध्ये बेसन पीठ टाकून घ्यायचे. आता इथे मी एक ते दीड वाटी बेसन पीठ घेतलेलं होतं आणि त्यामध्ये एक चमचा ज्वारीचं पीठ टाकून घेतलेलं आहे. ज्वारीचं पीठ टाकल्यामुळे भजे मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत असे तयार होतात. आता इथे एका खलबत्त्यामध्ये एक चमचा ओवा, एक चमचा जिरे आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या बारीक असे वाटून घ्यायचेत. हे वाटण आपण भज्यासाठीच वापरणार आहोत. तुम्ही वाटल्यास डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यामध्येही वाटून घेऊ शकता, परंतु खलबत्त्याची चव खूप मस्त लागते, त्यामुळे मी इथे खलबत्त्यामध्ये वाटून हे भज्याच्या पिठामध्ये टाकून घेत आहे. आता इथे आपण आमटीसाठी वाटण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी चार बोटा एवढा खोबऱ्याचा तुकडा त्याचे लांबसर असे काप करून घेतलेले आहेत, ते टाकून घेतलेत मिक्सरच्या भांड्यामध्ये. नंतर एक इंच अद्रकचा तुकडा आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या टाकून घेतल्या, थोडासा कढीपत्ता आणि कोथिंबीर. हे सगळं आपल्याला मिक्सरला चांगलं बारीक असं वाटून घ्यायचे. शक्यतो पाणी न टाकता सगळं बारीक असं वाटून घ्यायचं. तो सहज बारीक होतं. जर तुम्ही ते तेलाचा वापर केला असेल तर ते बारीक होत नाही, त्यामुळे तेल न टाकता न भाजता आपल्याला चांगलं मस्त हे वाटण वाटून घ्यायचे. आता इथे त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि नऊ दहा हिरव्या मिरच्या टाकून हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. हे वाटलेली हिरवी मिरची आपण भज्यामध्ये टाकून घेणार आहोत. इथे तुम्ही लाल तिखटही टाकून घेऊ शकता किंवा मग ओवा, जिरे, लसण आणि मिरची एकाच भांड्यामध्ये वाटून घेऊ शकता, परंतु मिरची जर तुम्ही ओवा जिरेसोबत वाटलात तर ती काळी पडते, त्यामुळे मी इथे वेगळी वाटून घेतलेली आहे. आता बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि पाव ते अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची. हे सगळं आपल्याला अगोदर सुरुवातीला चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. आता इथे मी चवीनुसार मीठ टाकून घेते आणि नंतर आपल्याला हे व्यवस्थित या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे. नंतर चमचा काढून आपल्याला हे पीठ हाताने चांगलं मस्त फेटून घ्यायचे, जेणेकरून भजे चांगले मस्त जाळीदार असे तयार होतात. आणि हो, तुम्ही इथे भज्याचं पीठ मळताना थोडंसं सुरुवातीला घट्टसरच मळून ठेवायचं, कारण नंतर थोडंसं पातळ होतं, त्यामुळे अगोदर थोडंसं घट्टसरच. आणि पुरणाच्या पोळीसोबत भजे गरम गरमच छान लागतात, त्यामुळे आपण भजे केव्हाही शेवटीच करतो, त्यामुळे पीठ थोडंसं घट्टसर मळायचे. आता इथे कुकर थंड झालेलं होतं आणि डाळही बघू शकता मस्त मऊसूत अशी शिजली गेलेली आहे.
आता ही एका कढईमध्ये किंवा पातेल्यामध्ये काढून घ्यायची. आता मी कढईमध्येच पुरण भाजून घेणार होते, त्यामुळे कढईमध्येच डाळ काढून घेतलेली आहे आणि नंतर त्यामध्ये तांब्याभर पाणी टाकून घ्यायचे. अशा पद्धतीने गरम करून पाणी टाकून घ्यायचे. गरम करून पाणी टाकून घेतलं की येळण आपलं मस्त थोडंफार दाटसर येळण निघते. तुम्ही जर पातेल्यामध्ये डाळ शिजवली असाल तर मग मस्त असं दाटसर येळण निघतं, त्यामुळे वेगळी डाळ वाटून घ्यायची गरज लागत नाही. आता इथे आपण कुकरला लावलेलं होतं, त्यामुळे अशा पद्धतीने पाणी टाकून आपल्याला यातील पाणी काढून घ्यायचे. याच्यापासून म्हणजे या निघालेल्या येळणापासून आपण yelanachi amti बनवणार आहोत किंवा यालाच katachi amti असेही म्हणतात. आता हे निघालेलं पाणी थोडंसं पातळ होतं, त्यामुळे एक ते दीड पळी हरभऱ्याची डाळ म्हणजे शिजलेली डाळ आपण मिक्सरच्या भांड्यामधून किंवा पुरणाच्या चाळणीमधून वाटून घेणार आहोत. आता इथे मी दीड पळी डाळ घेतलेली आहे पुरणाच्या चाळणीवरती आणि ती मस्त अशी बारीक वाटून घ्यायची. डाळ बारीक करण्यासाठी इथे तुम्ही तांब्याचाही वापर करू शकता, परंतु अशा पद्धतीने जर तुम्ही पळीने बारीक केला तर ते सहज आणि लवकर अशी बारीक होते. आता इथे वाटून झालेलं आहे आणि ही वाटलेली डाळ आपल्याला त्याच पाण्यामध्ये टाकून घ्यायचे ज्यामध्ये आपण आमटीसाठी येळण काढून घेतलेलं होतं त्याच पाण्यामध्ये. आता इथे पुरणाची चाळणी व्यवस्थित ज्या भांड्यावरती बसली जाते त्या भांड्यावरती पुरणाची चाळणी ठेवून घ्यायची. नंतर आपल्याला त्याच चाळणीने आणि त्या भांड्यामध्ये पुरण वाटून घ्यायचे. आता इथे मस्त असं दाटसर येळण तयार झालेलं आहे आमटीसाठी. आणि इकडे गॅस चालू करूनही डाळीमधलं व्यवस्थित असं पाणी आटून घेतलेलं आहे. नंतर यामध्ये आपण साखर टाकून घेणार आहोत. आता इथे दीड ग्लास हरभऱ्याची डाळ घेतलेली होती आणि त्यातील काही डाळ आपण येळणाच्या आमटीसाठी वापरलेलं होतं, त्यामुळे मी इथे त्यामुळे मी इथे सव्वा ग्लास साखर टाकून घेतलेली आहे. साखर आणि डाळीचं प्रमाण आपल्याला सेम ठेवायचे, जेणेकरून पोळ्या मस्त अशा चविष्ट होतात. आता इथे आपल्याला चांगलं मस्त हे पाणी आटेपर्यंत डाळ शिजवून घ्यायचे. आता इकडे दुसऱ्या गॅसवरती मी डाळ शिजायला ठेवून देते, तोपर्यंत आपण इकडे आमटीला फोडणी घालून घेऊया. त्यासाठी एका कढईमध्ये एक ते दीड पळी मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झाले की त्यामध्ये जिरे मोहरी टाकून घ्यायचे. जिरे मोहरी व्यवस्थित तडतडली गेली की त्यामध्येच वाटून घेतलेलं जे आमटीसाठी वाटण होतं ते टाकून घ्यायचे. आता अशा पद्धतीने जर तुम्ही वाटण केला तर एकतर वेळही वाचतो आणि आमटी मस्त अशी चविष्ट होते. एकदा तुम्ही कधी केला नसाल तर अशा पद्धतीने ही आमटी करून बघा, झटपट तयार होते, सोबतच चवीलाही खूप मस्त लागते. आता हे लालसर रंगावरती येईपर्यंत आपल्याला हे वाटण चांगलं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. आता इथेच मी थोडासा कढीपत्ताही टाकून घेते. खरं तर आपण वाटणामध्ये थोडासा कढीपत्ता टाकलेला होता, तरीही मी इथे आणखीन थोडा कढीपत्ता टाकून घेत आहे. आता हे वाटण चांगलं लालसर रंगावरती परतून झालेलं आहे. यामध्येच आपण काही मसाले म्हणजेच एक चमचा लाल तिखट, एक चमचा काळं तिखट, एक चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा धने पावडर टाकून घेतलेली आहे. हे सगळे मसाले आपल्याला ह्या वाटणामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. आता इथे हे मसाले पटकन असे तेलामध्ये करपू नयेत म्हणून आपण जे ए डाळीतलं येळण काढून घेतलेलं होतं त्यामधील दोन पळ्या आपण इथे टाकून घेणार आहोत, जेणेकरून मसाले करपले जाणार नाहीत.
आता इथे हे वाटण आपल्याला दोन तीन मिनटं चांगलं तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचे. इथे तुम्ही बघू शकता मसाल्याला मस्त असा तेल सुटलं गेलेलं आहे. यामध्येच कट करून घेतलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि तीही व्यवस्थित या वाटणामध्ये मिक्स करून घ्यायची. आणि नंतर जे आपण येळण काढून घेतलेलं होतं डाळीतलं ते यामध्ये व्यवस्थित हलवून टाकून घ्यायचे. आता इथे तुम्हाला किती आमटी बनवायची त्यानुसार इथे पाणी कमी जास्त टाकून घेऊ शकता किंवा कशा पद्धतीने म्हणजे दाटसर किंवा पातळ अशी आमटी बनवायची त्यानुसार पाणी इथे कमी जास्त टाकून घेऊ शकता. आता इकडे आपल्या दुसऱ्या गॅसवरती जी डाळ शिजायला ठेवलेली होती तीही अधूनमधून चेक करायची, नाहीतर ती खाली करपली जाऊ शकते. त्यामुळे इकडे मी आमटीमध्ये चवीनुसार मीठ टाकून ती आमटी दुसऱ्या गॅसवरती ठेवलेली आहे आणि इकडे मी पुरण घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवण्यासाठी पुरण आपलं मस्त असं तयार झालेलं आहे. अशा पद्धतीनेच आपल्याला पुरण तयार करून घ्यायचे, जास्त पातळ किंवा जास्त घट्ट नाही. आता इथे थोडंसं तुम्हाला पातळ वाटत असेल परंतु हे पुरण वाटलं की मस्त असं तयार होतं. जर तुम्ही जास्त पुरण घट्ट करून घेतलात तर मग वाटायला अवघड जातं. आता इथे मी दोन पळ्या पुरण काढून घेतलेलं आहे चाळणीवर आणि अशा पद्धतीने पळीने आपल्याला हे व्यवस्थित हटून घ्यायचे किंवा वाटून घ्यायचे. आणि जर तुमचं पुरण खालचं अगोदर वाटत नसेल तर तुम्ही आणखीन थोडंसं गरम पुरण त्यावरती टाकून घ्यायचे आणि मग हे पुरण आपल्याला चांगलं वाटून घ्यायचे. आता इथे मी सगळं अशाच पद्धतीने पुरण वाटून घेतलेलं आहे. हे पुरण फक्त मी पाच ते सहा मिनिटांमध्ये वाटून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त बारीक असं पुरण वाटलं गेलेलं आहे. परफेक्ट अशी पुरणपोळी करायची असेल तर मग पुरण मस्त बारीक असं वाटून घ्यायचं आहे. जर तुम्ही मोठाड पुरण वाटून घेतलात तर त्याच्या पोळ्या हमखास फुटणारच. आता इथे व्यवस्थित चाळणीवरचंही पुरण मी काढून घेतलेलं आहे आणि हे खालीवरी करून घ्यायचे, जेणेकरून ओलं आणि कोरडं पुरण एकत्र होईल आणि एकसारखं असं सारण तयार होईल. इथे बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने पुरण तयार झालेलं आहे. हे साईडला ठेवून देऊया. आणि जरी तुमचं पुरण थोडंसं पातळ झालं असेल तर ते तुम्ही फॅनखाली पसरवून ठेवलात तर ते व्यवस्थित परफेक्ट असं तयार होतं. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेतलेला रस मी फ्रीजमध्ये ठेवून देते थंड होण्यासाठी. थंड झालेला रसच पोळीसोबत खूप मस्त लागतो. आता इथे आमटीलाही तुम्ही बघू शकता कड मस्त आलेला आहे आणि किती मस्त तर्रीदार आणि चमचमीत अशी आमटी दिसत आहे. आता इथेच मी गॅस बंद करून देते आणि वरून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर टाकून घेते. आता आमटी तयार झालेली आहे, आपण साईडला ठेवून देऊया. आणि त्याच गॅसवरती दुसऱ्या कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं. या कढईमध्ये आपण तळण काढून घेणार आहोत. पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटला की तळण हे असलंच पाहिजे, नाहीतर ताट भरून नाही वाटत. आता इथे मी पापडी आणि कुरडी दोन्हीही काढून घेतलेलं आहे, सोबत नाचणीचा पापडही काढून घेते आणि नंतर आपण उडदाचा पापड काढून घेणार आहोत. उडदाचा पापड करताना म्हणजेच तळताना गॅस बंद करून द्यायचे. उडदाच्या पापडाला जास्त गरम तेल लागत नाही, त्यामुळे गॅस बंद करून द्यायचे आणि पापड तळून घ्यायचे. आता इथे मी उडदाचे तुकडे झालेले पापड वापरलेला आहे, कारण आम्ही पोळ्यासाठी जे तळण काढतो त्यासाठी तुकडे झालेलेच पापड वापरतो. आता इथे आपलं तळणही तळून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने हाताने थोडाफार चुरा करून द्यायची आणि नंतर ठेवून द्यायचे झाकण ठेवून, जेणेकरून पापड वातड होणार नाही किंवा मग तुम्ही डब्यातही ठेवू शकता. आता इथे अर्धा तास झालेला होता आणि आपली कणिक मस्त अशी भिजली गेलेली आहे, तुम्ही बघू शकता. नंतर आपल्याला यावरती पाणी टाकून घ्यायचे आणि हातही आपला चांगला मस्त पाण्याने ओला करून घ्यायचे, जेणेकरून कणिक हाताला चिटकत नाही मळताना. आणि नंतर थोडं थोडं पाणी टाकून ही आपल्याला कणिक मस्त मऊसूत अशी मळून घ्यायची. जेवढी तुम्ही जास्त कणिक मऊसूत आणि पातळ मळाल तेवढ्याच पोळ्या मस्त अशा कागदासारख्या तयार होतात. म्हणजेच पोळीचा वरचा पापुंद्रा मस्त कागदासारखा तयार होतो आणि आपण जेवढं सारण त्यामध्ये भरल तेवढं खपतं. आता इथे मी कणिक मळून घेत आहे, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला चांगली मऊसूत अशी कणिक पाणी टाकून मळून घ्यायची. चांगली चार पाच मिनटं कणिक मळून घेतलेली होती आणि नंतर आपण थोडासा तेलाचा हात लावून घ्यायचे, जेणेकरून कणिक खाली चिटकणार नाही. आता इथे कणिक मळून झालेली होती. नंतर याला आपल्याला पाण्याचा हात लावून ठेवायचा आहे. वरून वरून कधीही तेलाचा हात लावायचा नाही, पाण्याचा हातच लावायचा, जेणेकरून कणकेचा कलर बदलत नाही. आता त्याच ताटामध्ये मी कोरडं पीठ काढून घेतलेलं आहे पोळीला लावण्यासाठी. पोलपाटावरती कोरडं पीठ टाकून घ्यायचे, नंतर आपला न्यूजपेपरचा तुकडा टाकून घ्यायचे आणि नंतर स्वच्छ धुतलेला कॉटनचा कपडा टाकून घ्यायचे. आता इथे पूर्ण आपलं चांगलं मस्त हडकलं गेलेलं आहे, तुम्ही बघू शकता. यामध्येच आपण विलायची आणि जायफळचं पावडर टाकून घेतलेलं आहे आणि ते पुरणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता इथे मी एक गोळा काढून घेतलेला आहे, म्हणजेच एक गोळा बनवून घेतलेला आहे पुरणाचा, तुम्ही बघू शकता. आता इथे पिठाचाही उंडा मी करून घेतलेला आहे. पिठाचा उंडा थोडासा लहान ठेवायचा पुरणापेक्षा, जर तुम्हाला पुरण जास्त भरलेला आवडत असेल तर. आता इथे दोन्ही बोटाच्या मदतीने म्हणजेच दोन्ही अंगठ्याच्या मदतीने आपल्याला ही वाटी बनवून घ्यायची. मध्यभागी थोडीशी जाडसर ठेवायची आणि कडेने पातळ अशी बनवून घ्यायची. आता इथे मी वाटी बनवून घेतलेली आहे आणि बनवून घेतलेला पुरणाचा उंडा यामध्ये ठेवून घ्यायचे आणि अंगठ्याने अशा पद्धतीने मध्ये दाबून पीठ वरी घेऊन आपल्याला हे उंडा बंद करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने मी हे भरून घेत आहे. अशाच पद्धतीने मोदकही तयार करतात, त्याच पद्धतीने आपल्याला पूर्णपणे हा उंडा बंद करून घ्यायचे, जेणेकरून सारण बाहेर येणार नाही. आता इथे उंडा बनवून घेतलेला आहे, तो कोरड्या पिठामध्ये घोळून घ्यायचे आणि दोन्ही हातावरती थोडासा थापून घ्यायचे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता दोन्ही तळहाताच्या मदतीने हा उंडा थापून घ्यायचे. आता पोलपाटावरती कॉटनचा कपडा टाकलेला होता, त्यावरती हा उंडा टाकून आपल्याला हलक्या हाताने बेलण्याने लाटून घ्यायचे. इथे कॉटनचा कपडा टाकण्या अगोदर आपण न्यूजपेपर आणि कोरडं पीठ टाकलेलं होतं, त्यामुळे पोळी सहज फिरते, म्हणजेच हात फिरवला की पोळी ही लगेच फिरली जाते. अशा पद्धतीने सुरुवातीला आपल्याला पोळी मध्यभागातून काटापर्यंत लाटायची आणि नंतर काटा आपल्याला चांगले पातळ असे लाटायचे. माझी आजी म्हणायची पोळी काटात आणि तेलची असते ती पोटात लाटायची असते, म्हणजे परफेक्ट अशी तयार होती. आता इथे पोळी लाटून झालेली आहे. आपण तवाही गरम करायला ठेवलेला होता. सुरुवातीला कणकेने आपल्याला व्यवस्थित तव्याला तेल लावून घ्यायचे आणि नंतर लाटून घेतलेली पोळी टाकून घ्यायची.
आता इथे मी खालूनही पोळी व्यवस्थित शेकून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता पोळी किती मस्त अशी फुगली गेली. आता पोळी फुगली की लगेच आपल्याला याच्यावरती तेल किंवा तूप लावून घ्यायचे. शक्यतो आम्ही तेलच लावतो, तूप म्हटलं की खूप तुपकट होतं. जेव्हा पोळी ताटामध्ये वाढून घ्याल तेव्हा मग त्यावरती तूप टाकून घेतो. आता इथे पोळी व्यवस्थित तेल लावून दोन्ही साईडनी खरपूस अशी आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायची. आणि तुम्ही बघू शकता किती मस्त अशा पोळ्या आपल्या आज तयार झालेल्या आहेत. अशाच पद्धतीने मी बाकीच्याही पोळ्या बनवून घेते. कधीही पुरणाचा स्वयंपाक करताना पोळ्या शेवटी करायच्या आणि त्याच्याही शेवटी म्हटलं तर भजे काढून घ्यायचे. आता इथे भज्याचं पीठही आपलं मस्त भिजलं गेलेलं आहे. तुम्ही बघू शकता जेव्हा आपण भज्याचं पीठ भिजवलं होतं तेव्हा थोडंसं घट्टसर होतं आणि थोडंसं आता पातळ झालेलं आहे. या भज्याच्या पिठामध्ये मी चिमूटभर खाण्याचा सोडा टाकून मिक्स केलेला होता, परंतु तो व्हिडिओ शूट झालेला नव्हता. आता व्यवस्थित खाण्याचा सोडा मिक्स करून भजे आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायचे. सुरुवातीला तेल थोडंसं गरम ठेवायचं आणि नंतर गॅस मीडियम टू लो करून आपल्याला भजे चांगले मस्त लालसर रंगावरती तळून घ्यायचे. आता इथे भजेही तळून झालेले आहेत आणि मग तयार आहे आजची आपली मस्त चमचमीत चविष्ट झणझणीत काही म्हणाल ते एकदम अशी maharashtrian thali. ही थाळी महाराष्ट्रामध्ये कुठल्याही सणाला केली जाते आणि करायला अगदी सोपी झटपट अशी तयार होते. तुम्हीही एकदा माझ्या पद्धतीने कधी केला नसाल तर करून बघा, करायला अगदी सोपी आहे. आणि हो, तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आणखीन भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.